एक मिनिट चालू करतो फोन दोन मिनट हॅलो संभाजीराजे राजे बोलत आहेत मी एक लिंक देतो त्या okay, लिंक अजून बोललेले नाही

हेलो ला ला क्या क्या लोग आए थे में इधर सोफा चला चला चले थे

हां आता आणि आली तुम्हाला हॅलो आवाज म्हणून घेतो लिहिलं माधवित राहू हे नाही हो <सहित होँगाओ>

शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आणि दोन जातीत किंवा अनेक जातीत तेढ निर्माण होऊ नये मा ही माझी नेहमी भूमिका आहे आणि सगळ्यात जबाबदार सगळ्या नेत्याने आपलं भाष्य करत असताना सगळ्यांनी सांभाळून करावं जबाबदारीपूर्वक करावं असं माझं मत आहे शेवटी आपल्यालाच आपल्या गावात शहरात सुखाने नांदायचं असते एकमेकांना भेटायचं असते म्हणून जाती ते निर्माण होऊ नये असे कुठलेही वाक्य रचना करू नये आणि जबाबदारी जबाबदारी घेणारे जे नेतृत्व करणारे जे व्यक्तिमत्व असतात त्यांनी तर जबाबदारीपूर्वक बोलावं तर आज पावनगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या पावनगडावर अनाधिकृत जे ते सगळे हटवण्यात आलेले आहेत काय याबद्दल सगळ्या मलासुद्धा आत्ताच कानावर आलं पण माझं स्पष्ट मत आहे की नवीन गोष्टी काही घडू नयेत आज रायगडचंसुद्धा संवर्धन जतन जे मी माझ्या अध्यक्षतेखाली आम्ही करीत असतो की उलट ज्या गोष्टी जुन्या आहेत त्याचंच संवर्धन जतन करणं गरजेचं आहे शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे लोकांच्यापर्यंत पोचवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे म्हणून नवीन आणि काहीतरी करावं आणि त्याला धार्मिक वळण द्यावं हे असं होणं चुकीचं आहे आणि म्हणून त्याची खबरदारी सगळ्यांनीच घ्यावी आणि त्याच्यासाठी कठोर जे काय असेल सरकारने त्याचे त्याप्रमाणे कायदे करावेत असं सुद्धा माझं स्पष्ट सरकारला सूचना अतिक्रमण अतिक्रमण आहे की अशा, अशा, अशा गडकोट किल्ल्यांवरती अशी अतिक्रमण आहेत ती मोठ्या प्रमाणावरती फोपावतात आणि नंतर मग प्रशासन कुणीतरी तक्रारी नाही म्हणूनच एक काहीतरी लाँग टर्म पॉलिसी पहिले त्याला लाँग टर्म प्लॅन पाहिलं आहे म मध्यंतरी विशाळगडवरसुद्धा जे प्रसंग घडले होते मी स्वतः त्याचं स्वतः जबाबदारी घेतली आणि मी तिथं गेलो होतो आणि सरकारलासुद्धा मी सूचना केल्या की अशा गोष्टी होऊ हु, नयेत आणि त्याच्यासाठी एक लाँग टर्म प्लॅन पहिलं आहे म्हणजे गड किल्लो गड किल्ल्यांचं संवर्धनाचं असेल तर गट किल्ल्यांचं रक्षणसुद्धा करण्यासाठी हे एक टर्म प्लॅन करणं गरजेचं आहे आणि म्हणून एकच किल्ला आज जसं पावन पावनखिंडच्या नाही पावनगडच्या इथं झाला विषय तसं आणि कुठल्या किल्ल्यावर होऊ नये त्याच्यासाठी काहीतरी व्यवस्थित नियोजनबद्ध सरकारने एक दिशाच ठरवावी असं माझं सरकारला सूचना राहील थोडक्यात तुम्ही या कारवाईचं स्वागत करता आणि दुसरीकडे अशा प्रकारच्या गोष्टी होऊ नयेत याची खबरदारी घ्या असं नाही नाही एक लक्षात घ्या ज्या गोष्टी आहेत त्याचं संवर्धन जतन करू आपण जे इतिहासात नोंद आहेत जे इतिहासात त्या अनेक वर्षापासून ज्या त्या किल्ल्यावर असतील याचं सवर्ण जतन करणं आपलं गरजेचं आहे पण नवीन काहीतरी घडवायचं मग काही असो काही असो मग उद्या रायगडला साधा मला एक दगडसुद्धा लावायचं असलं तर मला पुरातत्व खात्याची परवानगी घ्यावी लागतील मग कशाला या गोष्टी वाढवायच्या आणि कशाला धार्मिक वळण द्यायचं म्हणून सारखं व्हायला लागलेलं आहे जसं विशाळगडमध्ये हा म्हणजे सगळे एक म्हणजे छोटंसं होत होतं ते मोठं झालं तसं होऊ नये हे प्रामाणिक भावना आहे माझी विशाळगडाचं अतिक्रमण कधी निघेल नाही पण ते जुना विषय आता सुरू झालेलाच आहे त्याला आता काहीतरी कलेक्टरनी सुद्धा त्याच्यावर कंट्रोल घेतलेलं आहे आणि बऱ्याच गोष्टी जिथं अतिक्रमण ते काढलेलं आहे आणि मला वाटतं ते प्रोसेस आहे चालू आहे पण त्याला लगेच काय ते होणार असा गोष्टी नाही आहेत पण ते प्रोसेस तर सुरू जे आजपर्यंत घडली नव्हते ते माझ्या प्रयत्नातून माझ्या पुढाकारातून आणि अनेक शुभक्तांच्या माध्यमातून ती प्रोसेस सुरू झालेली आहे का कशा पद्धती स्वराज्य हे मुख्य प्रवात राहणार या बाबतीत काही दुमत नाही आहे पूर्वी आमचं टार्गेट हे विधानसभेसाठी होतं पण लोकसभा साठी सुद्धा यावं अशी अनेक जणांची इच्छा आहे म्हणून लोकसभेच्या दृष्टिकोनातून स्वराज्य हे प्रवाहात राहणार याबद्दल काय दुमत नाही आहे वातावरण तापायला लागलं आहे लोकसभेचं म्हणूनच तुम्ही मला प्रश्न विचारायला दिसतो वेट अँड वॉच आहे वातावरण तापल्यावर नाही किती जागा लढवायचं काही ठरलेलं नाही आहे पण मुख्य प्रवाहात हे स्वराज्य राहणार हा माझा शब्द आहे त्या काही अजून पुसलेल्या नाही आहेत ते निश्चित मी लक्षात ठेवलेले आहेत आणि वेळप्रसंगी ते तुम्हाला दिसून येतं याच अनुषंगा याच अनुषंगाने याच अनुषंगाने विचारतो या कोल्हापूर साठी चाचपणी सुरू झालेली संभाजीराजे <laughs> कुठून लढणार मी लढणार कोल्हापूर मधून संभाजीराजे लढणार आणि स्वराज्य महाविकास आघाडी स्वराज्य अनेक पाठिंबा अशा पद्धतीने चर्चा सुरू आहे चांगली आहे सकारात्मक चर्चा आहे जर कोण स्वराज्याशी चर्चा करत असेल तर चांगली चर्चा आहे आणि संभाजीराजे लढणार की नाही लढणार हे वेळच सांगेल आणि मी लढण्यापेक्षा स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार याबद्दल काही शंका नाही आहे मग ते कोल्हापुरात राहणार काय नाशिकमध्ये राहणार काय संभाजीनगर मध्ये राहणार पूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे आता कोण किती जास्त देते ते स्वराज्य ठरवेल ठीक आहे सगळ्यांची चर्चेची दारं तुम्ही ठेवलेली आहेत काहींना वगळलेला नाही नाही अजून वगळणे दारं तर सगळ्यांसाठीच खुले स्वराज्य हे प्रामाणिक पद्धतीने हे त्यांचं काम चालू आहे सगळ्यांना स्वराज्य पाहिजे परवा सुद्धा मी काही लोकमत मध्ये वाचलं लोकमत मध्ये काय तरुण अनेक भारताने आलं होतं की महाविकास आघाडी ही चर्चा करायला आहे चांगली बाब आहे कशी चर्चा कुठल्या चर्चा मला माहित नाही पण ती वृत्तपत्र तर आलीच चर्चा चालू है। वेट अँड वॉच आहे किती दिवस राजे वेट अँड वॉच लागणार आहे कारण आता काय आता काय वातावरण तापायलाच लागलंय ना जोरात तापायला लागलंय म्हटलं जरा पेन सो शुभेच्छा दिल्या संभाजीराजे निवडणुकीच्या रिंगणात असतील का याच्या बाबतीत स्पष्टता असेलच कारण निवडणुका फार लांब नाही कोल्हापूरकरांनी हा प्रश्न विचारलेला आहे तर कोल्हापूरकरांना माहीत मी काय सांगणार पण स्वराज्य असणार हे निश्चित आहे नाही पण तुम्ही तुमच्याच भाषेत हे केलं की शिवन साहेबांना पण आज शुभेच्छा द्यायसाठी देण्यासाठी आलं एका बाजूला महाविकास आघाडीकडून नावाची चर्चा पेन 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 साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा पेन साहेबांचे आणि आमच्या घरांचे जिवायचे संबंध आहेत आणि सुदैवानी सात जानेवारीला त्यांचा वाढदिवस असतो सात जानेवारीला महाराजांचा वाढदिवस असतो त्याच्यामुळं त्याला इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात ॲक्वेरियन हां आणि मराठीत काय म्हणतात त्याला कुठले काय काहीतरी असं मी त्याला मानत नाही म्हणून आमचं जमतेच चांगलं आणि म्हणून जमत असल्यामुळं आज म्हंटल खास करून आता कुठं लोक विधानसभा लोकसभा आहे खास शुभेच्छा देण्यासाठी पी एन साहेबांना घेऊन धरंग पाटील मुंबईला नाही मी सरकारला सुद्धा सांगितलं की जे तुमच्या मनात आहे कशा पद्धतीने तुम्ही आरक्षण देणार हे स्पष्ट करावं मी परवा सुद्धा ट्विट केलं होतं की आरक्षण देणं आरक्षण देणं म्हणजे काय तुम्ही नेमकं का कशा पद्धती आरक्षण देणार आहे आता मी दोन वर्षापासून मागं लागलोय की सामाजिक मागास सिद्ध करा आज सरकारला सुचलं की आपण सामाजिक मागास सिद्ध करण्यासाठी प्रक्रिया सुरू करू आता हे सात दिवसात पूर्ण करायची मला सात दिवसात पूर्ण होणार का हे सगळे प्रश्न आहेत आता सरकार म्हणजे असा खेळखंडोबा व्हायला नको परत सर्वोच्च न्यायालय विचारणार एवढ्या वर्षात सामाजिकमाग सिद्ध कृष्ण तुम्ही सात दिवसात कसं केलं आहे ह्याचे सगळे प्रश्न उत्तर द्यावे लागतील आणि माझं एवढंच म्हणणं आहे की न्यायिक बाजू आणि भावने भावना ह्या दोन्हीचा समतोल हा कसा करता येईल हे सरकारने आणि सगळ्या जे आंदोलक असतात त्यांनी सगळ्यांनी ठरवावं